करा सुरू.
ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज घाटशेंद्रा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे भंडारवाडी इथं गाव आहे. सर्व भंडारवाडी गावाचे नागरिक आहेत. मागील बऱ्याच वर्षापासून जेव्हा मी लहान होतो, लहान म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीच्या पिरियडमध्ये सुद्धा मी या भागात येत होतो, तेव्हा सुद्धा अशीच पायवाट होती, असाच प्रकारचा रस्ता होता. आणि आता बघा, तेव्हापासून तर आता हे दोन हजार पंचवीस आहे, आजपर्यंत या भंडारवाडी गावापर्यंत रोड गेलेले नाही. नक्कीच सरकार कोणाचं बी असो, मला म्हणणं आहे या नाग या देशातील शेवटच्या नागरिकापर्यंत आम्हाला हा देशाचा विकास न्यायचा आहे. यात कुठल्या प्रकारची शंका नाही, या लोकांमध्ये नाराजगी नाही म्हणून, कारण की यांच्या दोन चार पाच सहा पिढ्या बगर रोडच्या गेलेल्या आहे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मला चांगलं कळत होतं, मी सत्याहत्तर माझा जन्म आहे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मला कळत होतं, तेव्हापासून इकडे रोडची मागणी आहे. म्हणजे घाटशेंद्रा जे गाव आहे त्या गावापासून मधून जो रस्ता आहे तो सुरमाळा मार्गे भंडारवाडीला जातो, भंडारवाडीहून तळनेरला जातो. आता हा तीन किलोमीटरचा रस्ता या भंडारवाडी गाव गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तीन किलो तीन किलोमीटर रस्ता आहे. या गावामध्ये किती लोकसंख्या आहे?
तीनशे साडे
जवळपास तीनशे ते पाचशे लोक इथं राहतात. मोठ्या प्रमाणात इथं मतदार बी आहे आणि हे लोक ग्रामपंचायतच्या माध्यमातून मतदान करतात. या लोकांची मागणी आहे की आम्हाला एवढ्या वर्षापासून मागणी आहे, मी स्वतः सुद्धा त्याला साक्षी होते, कारण माझं सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अस्तित्व पहिल्यापासून राहिलेलं आहे. तर इकडे रोड नव्हता, आज बी रोड नाही आहे. आज यांची मागणी आहे. बरेच आमदार आले, बरेच खासदार आले, बरेच पालकमंत्री आले, बरेच मुख्यमंत्री बदलले, परंतु आम्हाला रोडच भेटत नाही. मी सुद्धा ह्याच वस्तीचा, ह्याच भागाचा रहिवासी आहे. माझं म्हणणं आहे, हे लोक सहा सहा महिने चिखलात चालतात, इकडे गाडी येत नाही, इकडे यांचं सुखदुःख आहे, या लहान लहान मुलांची शाळा आहे, मग ही ह्या यांना वाली कोण आहे? माझी विनंती आहे की या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहे, या भागाचे जे शासकीय पदाधिकारी आहे, या भागाचे जे तहसीलदार साहेब आहे, या भागाचे जे जिल्हाधिकारी साहेब आहे, यांना विनंती आहे की आम्हाला प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा आहे. यांच्यापर्यंत विकास गेला पाहिजेत, यांच्यापर्यंत रोड गेले पाहिजेत, यांना सुद्धा शहरासंग आम्हाला कनेक्ट करायचं आहे. तर नक्कीच आपली सर्वांची जबाबदारी आहे, तहसीलदार साहेब आपली जबाबदारी शंभर टक्के की आपण या वस्तीला भेट द्या आणि या वस्तीला भेट देऊन या वस्तीची जी बी अडीअडचण असेल त्या तुम्ही वरपर्यंत पोहोचवा आणि यांना करून द्या. लोकप्रतिनिधीला सुद्धा आमची विनंती आहे, आमदाराला विनंती आहे, खासदाराला विनंती आहे की आपण या वस्तीला भेट द्या, या वस्तीच्या ज्या अडचणी आहे त्या समजून घ्या आणि त्या वरपर्यंत न्या, शासकीय न्यायानुसार आम्हाला त्या करून द्या. आताच मी ऐकलं की घाटशेंद्रा ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथं या रोड हा रोड मंजूर झालेला आहे, काही ठेकेदारांना हा रोड घेतलेला सुद्धा आहे, परंतु काम करायचं नाव घेतलं की ते काम करत नाहीये. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार ठेकेदार आहे का शासन आहे का या भागाचे लोकप्रतिनिधी आहे का या भागाचे तहसीलदार साहेब का जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेब आहे?
का जिल्हा परिषद आहे? कोण आहे याला जबाबदार? आमचा प्रश्न या लोक नागरिकांच्या वतीनं की जबाबदार कोण आहे आणि कोण जबाबदारी घेणार आहे? जर जबाबदारी नाही घेणार आहे, हे लोक किती किती वर्ष वाट पाहणार आहे? काही गलत आहे का? चौऱ्याऐंशी पासून हा रोड नाहीये. बघा, प्रत्येकाचं म्हणणं आहे काय अडचणी आहे यांच्या चार चार पाच पाच सहा सहा पिढ्या.
आम्ही धरणामध्ये आंदोलन करू हे निश्चित सांगतो.
घ्या, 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 क्लोज घ्या, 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 करा.
घ्या, क्लोज करा.
धरणामध्ये सर्व उपोषण मांडून धरणात जाऊ.
आणि याला जबाबदार बांध
शासन जबाबदार राहणार याला रस्त्याला.
घ्या, घ्या.
हा बांधकाम विभाग याला जबाबदार राहणार.
बघा सर्व, बघा महिला आमच्या आया भगिनी या या ठिकाणी बोलू लागलेल्या आहे.
बोला, एक घ्या, क्लोज करायचं. बोला ताई,
बोला बोला बोला
बोला बोला ताई, बोला बोला ताई, हा बोला, तुम्ही बोला ना, बोला बोला, घाबरायचं नाही, हे पण तुम्ही हा बोला.
बोला बोला बोला.
आमच्या मुलं
हा थांबा थांबा.
आमच्या मुलांना शाळेत जायला खूप अडचण आहे इथं. म्हणजे एकदा ते असे चिखलात पडले की ते दुसऱ्या दिवशी असे म्हणत होते, मम्मी आम्ही शाळेतच जाणार नाही म्हणून सांग. तर हा रोड ह्या मुलांसाठी बी खूप उपदायक आहे. म्हणजे आणि जायला आता मी दवाखान्यात चालले, आता पण मागे पडायला आली होती इथं.
तर
आणि असं हे छोट्या छोट्या गावात रोड होता, मग आमच्या इथं का नाही होत रोड? पाचशे ते तीनशे लोक इथं राहतात, मग करायला पाहिजे इथं रोड.
तर आताच आपण या महिलांची या ठिकाणी
आणि एकदा डिलिव्हरीसाठी कधी गेलं तर ती डिलिव्हरी बाई घरीच रस्त्यानेच होऊन जाईन. आणि काही करता काही मग त्याच्या जबाबदारी सरकारच घेईल ना.
जर वाटाणा अपघात झाला तर त्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावं लागेल, कारण तुम्ही एवढ्या दिवसाचे आश्वासन देऊन मागं पाठ फिरवून घेतात, त्याला जबाबदार कोण आहे?
मग
तुम्हाला समजत नाही का? एवढे लहान लहान मुलं लांब लांब शाळेत जातात, त्याला किती त्रास होतो वाटाणा येताना, तरी सुद्धा तुम्ही आम्ही सहन करतो, तुम्हाला लक्ष देता येत नाही का याच्याकडे?
लहान लहान मुलं काही वर्षापासून असंच त्रास.
थोडाफार तरी समजून घ्यायला पाहिजे. ज्या वेळेस मतदानाला येतात तर तेव्हा कसे करतात तुम्ही ना, जसं काही तुमच्या घरचं राज्य इथे घरोघरी पाया पडतात, तुम्ही चाटायला कमी करणार नाही एखाद्याचे तलवे, तरी सुद्धा तुम्हाला मतदान मागत्या.
तेव्हा म्हणता आम्ही करू करू करू, फक्त मतदान घेतलं की गरज संपली असं हे येत असतात.
आणि असं तुम्हाला समजत नाही का? रस्ते दिसत नाही का? रस्त्याच्या वेळेस नाही येतात का इकडे? थोडं यायचं असेल तर वाडीपर्यंत या ना, तुम्हाला गाड्या कसं काय तिकडे उभ्या करते तुम्ही ना?
प्रत्येक गल्ली गल्लीत गावात रस्ता आहे.
लांब उभे करायचे असेल तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर वाडीवर यायचं थेट, आणि प्रत्येकाची अडचण जाणून घ्यायची तेव्हा मतदानाला यायचं इथे, नाही तर अजिबात मतदानाला यायचं नाही.
मत मतदान झालं की गरज संपली.
तुमचा अधिकार नाही आमच्यावरती.
तर घ्या.
लहान लहान लेकरं एवढे लांब लांब शाळेत जात्या, तुम्हाला ते दिसत नाही का?
मग
तेच तर या देशाचे भविष्य आहे, भविष्य घडवतात. तुम्ही कोणतं भविष्य घडवतात लहान मुलांचं?
आता असं कोणतंच देश मांग नाहीये, असं कोणतंच गाव असं मांग नाहीये.
समजत नाही एवढा विचार करून घ्या थोडाफार घरी आणि मग इकडे या जा.
मग किती आहे मनगटा लोक,
वाडीचा विचार करा. एवढ्या दिवसापासून आमचे लोक एवढ्या अडचणीमध्ये मार्ग काढत कस तरी पावलानं चालता, इथून तीन किलोमीटर पायी पायी येतात, रोजचं काम असतात त्यांना तिकडे. असं नाही तुमच्यासारखं की एक दिवस गाडीवर आलं आणि झालं काम, असे काम नाही ना कोणाचे.
त्यांना बी अडचणीच आहे, माणसांना बी आमच्या.
नक्कीच नक्कीच हा चालू राहू द्या.
हा.
माणसं आमचं आमदार
थांब, आई हा.
आई आजारी पडते, नातू नेत नाही, लेवाक नेत नाही, मग आम्ही काय करणार आहे? म्हातारे कोतारे आमचा घरचं मालक रस्त्यामुळं वारून गेले, आम्ही काय करायचं?
प्रत्येकाला काम असतात.
इथेच रडत बसतो, नेत नाही आम्हाला कोणी, काय करायचं? हा? आम्ही आता तुम्ही आमचा रस्ता बनवला तर मतदान घेऊन, नाही तर आम्ही देत नाही तुम्हाला.
एकालाही
हा, एका दाण्याला देत नाही.
आम्ही मतदानाला बहिष्कार करतो आणि आमचे पोरं बी शाळेत पाठवते म्हणा.
हा, आम्ही मग शाळेत बी पाठवत नाही, आम्ही शेती करायला लावू आम्ही. हा, आम्ही शेती करू, शेती करा.
थांबा थांबा थांबा.
नक्कीच नक्कीच.
तर तर आता आपण या ठिकाणी थांबा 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 एक एक मिनिट थांबा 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 एक मिनिट थांबा एक मिनिट.
थांबा ना, भुजंग भुजंग ऐका ना, भुजंग ऐका ना एक मिनिट. हा,
तर आताच आपण या भंड घाटशेंद्रा येथील भंडारवाड्यातील लोकांचा, महिलांचा या ठिकाणी किती रोष या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी अक्षरशः महिलांमध्ये बोलताना डोळ्यात अश्रू त्यांचे या ठिकाणी येत आहे आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमच्या या रस्त्याचं काम या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे मुलं शाळेत या ठिकाणी पाठवणार नाही. मग आम्ही ते मुलं त्या ठिकाणी ढोरं वळव किंवा बकऱ्या वळव, पण जोपर्यंत या रस्त्याचं काम या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे मुलं या ठिकाणी शाळेत पाठवणार नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही येणाऱ्या निवडणुकीला मतदान सुद्धा या ठिकाणी करणार नाही.
आम्ही आता करणार नाही अजिबात नाही.
आणि आता आताच या आईने या ठिकाणी आताच या आईने या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्या आईचा बाबा या रस्त्याने रस्ता बरोबर नसल्यामुळे या रस्त्याने दगावलेला आहे.
मतदान बंद, रस्त्यामुळेच वारेले.
तर त्यांनी ही खंत सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणत्याही राजकीय पुढाऱ्याने त्यांना या येऊन मतदानासाठी मागणी करू नये अशी या भंडारवाडीतील महिला मंडळ पुरुषांनी तरुण मुलांनी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद. हा बोला.
तर नक्कीच हा प्रश्न एकदम ऐरणीवरचा प्रश्न आहे. हा रोड झालाच पाहिजे. मी सुद्धा मागील काही वर्षापासून या भागात येत जात राहतो. ऍक्च्युली या शनी महाराज जे मंदिर आहे, वाकी मार्गे, सुरमाळ मार्गे ते तळनेर असा हा रस्ता आहे. हा रस्ता शंभर टक्के झाला पाहिजे आणि या सर्व लोकांचा रोष आहे. यांच्या तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब, या भागाचे आमदार, या भागाचे खासदार, या भागाचे सगळे पदाधिकारी, या सर्वांना आम्ही विनंती आहे की लवकरात लवकर हा रोड व्हावा आणि या लोकांची जी मागणी आहे आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंत नेऊन पोहोचू, या शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवू, त्यांच्याकडून हे काम करून घेऊ.
थांबा या
ही शंभर टक्के ग्वाही आम्ही तुम्हाला देतो. लवकरात लवकर इकडे रोड होईल याची शाश्वती तुम्हाला देतो. आम्ही ते प्रयत्न करू, प्रत्येकापर्यंत पोहोचू आणि कागदोपत्री जे बी झालेले असेल ते सगळे कागदोपत्र पुन्हा तयार करून पुन्हा सगळ्या गोष्टी करायला लावू. एवढंच यावेळी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कट करा.
पोरं तुम्ही सांगा आम्हाला रस्ता नाही म्हणा. ये कोण बोलतो? तू बोलतो का?
नाही नाही भाऊ, हा बोल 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 बोल.
बोला बोला या बोला.
बोल. कट केला भाऊ, कट करून बोला भाऊ, कट करा पहिले, कट करा.
थांब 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 हा एक मिनिट. हा.